मंडळी, विचार करा, एका खोलीत आईचा मृतदेह पडलेला आहे आणि त्याच खोलीत तिचा मुलगा शांतपणे पलंगावर बसून गोट्या खेळत आहे. हातात अडकित्ता, खिडकीतून तो पोलिसांना ते दाखवत आहे आणि स्वतःशीच काहीतरी बडबड करत आहे. ही कोणती चित्रपटातील कथा नाहीये. ही घटना अहिल्यानगर शहरातील सावेडी उपनगरात प्रत्यक्ष घडली आहे आणि या घटनेने संपूर्ण शहर हादरून गेलं आहे. मंगळवारी दुपारी सावेडीतील नवलेनगर परिसरातील गजानन मंदिरासमोरील एका भाड्याच्या खोलीत एका थरारक प्रकार उघडकीस आला आहे. मृत महिलेचं नाव आहे बेबी सुधाकर गवारे, वय साठ वर्ष आणि आरोपी आहे त्यांचाच तेहतीस वर्षीय मुलगा सुहास सुधाकर गवारे. ही घटना नेमकी कशी घडली? मिळालेल्या माहितीनुसार सुहास हा वारंवार आईकडे पैशाची मागणी करत होता. घरकाम करून संसार चालवणाऱ्या बेबी गवारे या आधीच आर्थिक अडचणीत आहे होत्या, तरीसुद्धा मुलाच्या मा मागण्या सुरूच होत्या. मंगळवारी दुपारी पुन्हा एकदा पैशावरून दोघांमध्ये वाद झाला. हा वाद इतका वाढला, संतापाच्या भरात सुहासने आईला बेडरूममध्ये डांबून ठेवले आणि कैऱ्या कापण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अडकित्त्याने तिच्या डोक्यावर वार केले. वार इतके जबर होते की बेबी गवारे यांचा जागीच मृत्यू झाला. एका आईचा जीव तिच्याच मुलाने घेतला फक्त पैशासाठी. पण या घटनेतील सर्वात धक्कादायक भाग येथे संपत नाही. आईचा मृतदेह शेजारी असताना सुहास पलंगावर बसून गोट्या खेळत राहिला. हातात कात्री, अडकित्ता आणि गोट्या घेऊन तो खिडकीतून पोलिसांना दाखवत होता. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की तो स्वतःशीच बडबड करत होता. जणू काही त्याला आपण काही केलंच नाही असं वाटत होतं, याची जाणीवच नव्हती किंवा तो पूर्णपणे तटस्थ झाला होता. दरम्यान परिसरातील नागरिकांना संशय आला. काहीतरी विचित्र घडत असल्याची जाणीव झाल्यानंतर त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दरवाजा उघडण्यास सांगितले, पण आरोपी बाहेर येण्यास तयार नव्हता. जवळपास अर्धा तास त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न झाला. अखेर पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला आणि सुहासला ताब्यात घेतलं. मृतदेह तात्काळ जिल्हा रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कल्पना चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. गवारे कुटुंब मूळचे कोपरगाव जिल्ह्यातील आहे. पतीच्या निधनानंतर बेबी गवारे या मुलांसोबत सावेडीतील भाड्याच्या खोलीत राहत होत्या. त्या घरकाम करून संसार चालवत होत्या. म्हणजेच एका आईने पतीच्या मृत्यूनंतर संसाराचा भार उचलला, मुलाला वाढवलं आणि शेवटी त्याच मुलाच्या हातून तिचा अंत झाला.
मृत महिलेची मुलगी स्वर्णा दिगंबर घुले यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार सुहास गवारे यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चौकशी दरम्यान आरोपीने माझ्याकडून चूक झाली अशी कबुली दिली आहे. मात्र पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्याचे वर्तन संशयास्पद आहे. तो मानसिक आजाराने ग्रस्त आहे का, तो नशेच्या प्रभावाखाली होता का, याचा तपास सध्या सुरू आहे. त्याला वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. ही घटना उघड होताच गुलमोहर रोड परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. आईच्या मायेचा असा क्रूर अंत झाल्याने परिसरात संताप, वेदना आणि हळहळ व्यक्त केली जात आहे. अनेकांनी प्रश्न उपस्थित केला आहे, पैशासाठी एवढा टोकाचा निर्णय कसा घेतला जाऊ शकतो? या घटनेने आपल्यासमोर एक काही गंभीर प्रश्न उभे केले आहेत. आपल्या कुटुंबात जर कोणी मानसिक तणावात असेल, व्यसनाधीन असेल किंवा सतत आक्रमक वागत असेल तर आपण वेळेत लक्ष देतो का? आपण त्यांना उपचार मदत मिळवून देतो का? की गोष्टी हाताबाहेर गेल्यानंतरच आपल्याला शहाणपण येतं? आता पुढील तपासात नेमकं कारण काय समोर येतं, आरोपीची मानसिक स्थिती काय आहे आणि न्यायालयीन प्रक्रियेत काय निर्णय होतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. पण शेवटी एकच प्रश्न उरतो, ज्या हाताने मुलाला वाढवलं त्याच हाताचा आधार काढून घेणारा मुलगा, समाजाने याकडं केवळ गुन्हा म्हणून पाहायचं की एक गंभीर सामाजिक इशारा म्हणून? तर मंडळी, या घटनेबद्दल आपलं काही मत असेल तर ते आपल्या Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडत असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.